विद्यार्थ्यांचा शेवटला अटेम्प्ट आहे किंवा दुसरे शेवटचे दोनच अटेम्प्ट राहिलेले आहेत, अशा विद्यार्थ्यांवर अन्याय होऊ नये आणि त्यांना परीक्षा असूनही परीक्षेपासून पद्धतशीर दूर केलं जावं अशी भावना होऊ नये म्हणून ते आंदोलन आम्ही केलं होतं. कुठलाही झेंडा आम्ही तिथं वापरला नव्हता पक्षाचा. पण हा मग तुम्ही बदला काढता आहात का, हा आमचा सरळ सवाल आहे. शिंदे फडणवीस अजित पवार सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का, हा आमचा प्रश्न आहे. आणि कोण यांना हे कुबुद्धी देत आहेत आणि कोण यांना ही अशी परवानगी देत आहेत की या महाराष्ट्राच्या तरुणांच्या भविष्याशी खेळण्याचं. जर हे जाहिरातीमध्ये मेन्स येतपर्यंत, मुख्य परीक्षा येतपर्यंत ही पदं जर आली नाही, जे रिकामे पदं आहेत त्या भरत्या जर झाल्या नाहीत, तर मग काँग्रेस याच्या संदर्भामध्ये रस्त्यावर उतरेल आणि मोठं आंदोलन होईल आणि मग त्याची जबाबदारी सरकारची राहील. पहिली गोष्ट, सरकारची जबाबदारी राहील. मग सरकारने म्हणू नये की आम्हाला सांगितलं नाही. दुसरा एक अतिशय महत्त्वाचा विषय आहे, मी आपल्याला बोललो की कशा पद्धतीनं सरकारचा कारभार सुरू आहे, कशा पद्धतीनं विद्यार्थ्यांच्या जीवनाशी खेळला जात आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ, इथं तर वेगळाच तमाशा सुरू आहे, वेगळाच तमाशा सुरू आहे. आणि सर्वात म्हणजे त्याचं ग्लेरिंग एक्झाम्पल हे आहे की पहिल्यांदा तुमचा पेपर चेक होतो तेव्हा तुम्हाला 0 मार्क, रिटर्नचा बोलतो मी, ऑब्जेक्टिव्ह नाही, 0 मार्क, 1 मार्क, 2 मार्क, 8 मार्क अशा पद्धतीनं मार्क दिले जातात. रिव्हॅल्युएशनला टाकल्यानंतर त्याचे 45 आणि 50 होतात आणि पोरांना पैसे मागितले जातात. आता आजपासून त्यांची परीक्षा सुरू होते थर्ड इयरची सेमिस्टर, आणि काही काही विद्यार्थ्यांचे फर्स्ट इयरचे निकाल पेंडिंग आहे. मग आमचा प्रश्न असा आहे की त्यांचे निकाल ही परीक्षा सुरू होण्याच्या पूर्वी का लावला नाही? आजपासून तुम्ही परीक्षा घेतली म्हणजे जे विद्यार्थी त्यांचे निकाल पेंडिंग आहे त्यांचे निकाल जर उद्या लागले आणि ते पास झाले तर मग हे विद्यापीठ त्या 11 ते 15 हजार विद्यार्थ्यांचा आकडा माझ्याकडे सांगतात वेगवेगळे विद्यार्थी, तर त्यांची पुन्हा त्यांच्यासाठी वेगळी परीक्षा घेणार आहे का? ती घ्यावीच लागेल, आम्ही काय सोडणार नाही त्यांना. पण अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांच्या भविष्याशी, गरीब विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळण्याचं काय कारण आहे हे या सरकारने सांगावं.
एक मुलगी मला फोन करते, दादा मी शेतकऱ्याची मुलगी आहे, 500 रुपये पुन्हा परीक्षेला आम्ही कसे भरायचे रिटोटलिंगला, रिव्हॅल्युएशनला, हे कुठून आणायचे आम्ही पैसे, हे का पेपर पहिले चेक करत नाहीत व्यवस्थित ऑनलाईन पद्धतीनं, आणि मग आम्हाला रिव्हॅल्युएशनला टाकावं लागतं, ती टांगती तलवार असते डोक्यावर, याचाही अभ्यास करायचा का, पुढच्या वर्षीचा पेपर द्यायचा आहे का, आणि नंतर मार्क वाढतात. मग याच्यावर विद्यापीठ कुठलीही कारवाई करत नाही.
ए भाई.
या मुलांनी सातत्याने ईमेल करून कुलगुरूंशी संपर्क साधला, काळे साहेबांशी, अनेक ठिकाणी तक्रारी केल्या.
अच्छा तेरा.
आणि तक्रारीचं तर सोडा, टेलिग्रामवरून लोक सांगतात की तुमचा बॅकलॉग जर काढायचा असेल तर 50,000 रुपये द्या, तुमचा बॅकलॉग काढून देतो.
नहीं, मैं बंद कर.
हे मला स्क्रीनशॉट विद्यार्थ्यांनी पाठवले,
नहीं, दोनों का कैमरा सेम.
हे स्क्रीनशॉट विद्यार्थ्यांनी पाठवले. हा महाराष्ट्र आहे. शिक्षणासाठी परप्रांतातून परदेशातून लोक ज्या महाराष्ट्रामध्ये शिकायला येतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने जे विद्यापीठ आहे, गंमत लावली त्या विद्यापीठासोबत, आणि कुठलीच कारवाई होत नाही. हे बघा, स्क्रीनशॉट पाठवले पोरांनी मला टेलिग्रामवरचे. काय प्रकार आहे हा? म्हणजे विद्यार्थ्यांचं एक वर्ष वाया घालवायचं, रिव्हॅल्युएशनचे निकाल लावायचे नाही, परीक्षा सुरू करून घ्यायची, हेच या जे करत आहे हे लोक, त्यांच्या पोरांसोबत झालं तर त्यांना हे मान्य होईल का? हर्षदीप मेहर नावाचे व्यक्ती पदाधिकारी आहे अखिल भारतीय फार्मासिस्ट असोसिएशनचे, हे सगळ्याच ब्रांच आहे, इंजिनिअरिंग, फार्मसी सगळ्याच ब्रांचेसचे आहे. विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिकांमध्ये योग्य उत्तर लिहून देखील त्यांना गुण दिले गेले नाहीत. मला स्वतःला फोटोकॉपीत 21 गुण दाखवत असताना पुन्हाच्या तपासणीत 45 गुण दाखवत आहेत. ही अडचण सर्वच विद्यार्थ्यांची झाली आहे. योग्य पद्धतीने पुन्हा तपासणी केली तर योग्य पद्धतीने गुणांकन होईल, यासाठी आम्ही विद्यापीठाकडे पाठपुरावा केला. हा धंदा लावलाय का विद्यापीठाने? गोरगरिबांचे पोरं कसे बसे इंजिनियर होतात, त्याच्यानंतरही नोकऱ्या काढत नाहीत आणि मग पैसे कमवण्याचं साधन केलंय का? पहिले फेल करायचं. ती एक संस्था आहे, ती ह्या परीक्षा कंडक्ट करते, बायनरी सॉफ्टवेअर कंपनी. ही बायनरी सॉफ्टवेअर कंपनी परीक्षा कंडक्ट करते आणि त्यांच्यामधला एक दीपक पाटील नावाचा अधिकारी आहे, त्यांनी 50,000 रुपये मागितले पेपर क्लिअर करायला.
एका विद्यार्थ्याचे वडील आहेत, शेख हारून शेख सुभान हा विद्यार्थी आहे, त्याचे वडील आहे शेख हारून शेख सुभान याचे वडील आहेत. यांनी ॲफिडेव्हिट करून दिलेलं आहे की 50,000 रुपये जे आहे ते सरळ सरळ क्लिअर करायला मागितले. हे ॲफिडेव्हिट आहे, दिलं तुम्हाला, त्यांनी पाठवलं मला हे ॲफिडेव्हिट. हे ॲफिडेव्हिट आहे, त्यांनी लिहून दिलं की माझ्याकडनं 50,000 रुपये मागितले. ते नंतर अँटी करप्शन ब्युरोच्या ऑफिसमध्ये गेले. अँटी करप्शन ब्युरोच्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर त्यांना सांगितलं अँटी करप्शन ब्युरोच्या अधिकाऱ्यांनी की तुम्ही 50,000 रुपये घेऊन या, मग ते तुम्ही त्यांना द्या, मग त्यांना आम्ही पकडू आणि मग पंचनामा करू. हा जो प्रकार आहे त्याच्यात त्यांनी सरळ पत्रच लिहिलं, विभागीय सचिव साहेब, बाटू विद्यापीठ विभाग, रायगड लोणेरे विभागीय सचिव कार्यालय अंतर्गत छत्रपती संभाजीनगर इथले व्यक्ती आहेत, त्यांनी दिलं की बाबा तुम्हीच तुमच्या कोषागारातून मला 50,000 रुपये काढून द्या, मी हे 50,000 रुपये जे आहे तिथे नेतो अँटी करप्शन ब्युरोकडे. 50 खोक्याचं सरकार आहे, 50,000 रुपये ACB manage नाही करू शकत. हे मी नाही म्हणत 50 खोक्याचं सरकार आहे, हे बच्चू कडू आणि रवी राणा यांनीच सांगितलं तू घेतले तू घेतले. ही टिवटिव सगळ्या महाराष्ट्रानं पाहिली, सगळ्या देशानं पाहिलेली आहे. अशी परिस्थिती महाराष्ट्रात कधीही नव्हती. मी स्वतः UPSC pass झालेलो आहे, स्वतः MPSC परीक्षा दिलेली आहे. अशी परीक्षा, अशी पद्धत कधी नव्हती. अशा पद्धतीनं विद्यार्थी रस्त्यावर 10-10 दिवस बसलेले, 5-5 6-6 वेळा आंदोलन केलेले कधीही पाहिलं नाही. अशा पद्धतीचा खेळखंडोबा हा जाणीवपूर्वक मांडला जात आहे का? इथला शिक्षित तरुण हा प्रशासनात येऊच नये. तहसीलदार आणि डेप्युटी कलेक्टर सारखी पदं जर कंत्राटी पद्धतीनं भरल्या गेली तर माझा प्रश्न तुम्हाला हा आहे की ते सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेट असतात, तालुका दंडाधिकारी असतो, तो न्याय सुद्धा करत असतो अनेक गोष्टींमध्ये. It's a court. आणि या देशातली न्याय पद्धती पण आता कंत्राटीकरणाकडे घेऊन चाललाय का सरकार? हे न्याय पद्धती पण कंत्राटीकरणावर चालवायची आहे का? असे अनेक प्रश्न याच्यामधनं उपस्थित होत आहेत. विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळू नका. जर तुम्ही हे प्रश्न सोडवले नाही, माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, राज्यपालांना विनंती आहे, विशेषतः ज्या इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे त्यांनी आपल्याला देखील मेल पाठवलेले आहेत, आपण याची शहानिशा करावी, जे लोक जबाबदार असतील त्यांना शिक्षा द्यावी आणि त्या विद्यार्थ्यांसोबत न्याय करावा ज्यांचे निकाल अजून लागलेले नाही, त्या विद्यार्थ्यांसोबत न्याय करावा ज्यांचे पेपर तपासले गेले नाही व्यवस्थित, आणि अशा संस्थेला ब्लॅकलिस्ट करावं.
जी नंतर पोरांकडनं पैसे घेऊन पोरांना पास करण्याचा जे प्रयत्न करते, असा काळाधंदा करतात, त्यांना सुद्धा ब्लॅकलिस्टमध्ये टाकलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. हा लवकरात लवकर या विद्यार्थ्यांशी न्याय झाला पाहिजे. एमपीएससीच्या संदर्भात मुख्य परीक्षेपर्यंत जर ह्या जागा वाढल्या नाही, हे सगळे संवर्ग जर आले नाही, तर तुम्ही 75,000ची मेगा भरती करण्याचा जी घोटी दिली होती 2017-18 मध्ये आणि आता नंतर 72,000ची जी तुम्ही खोटं बोललेले आहात, 72,000ची मेगा भरती, या मेगा भरतीच्या नावानं तरुणांना जे नादी लावलेलं आहे, दुसरा काही शोधून नाही, सगळे एमपीएससी तयारी करून आले, सगळे वेगवेगळ्या परीक्षांची तयारी करून आलेले आहे. त्यांच्याशी जर तुम्ही अन्याय केला, मुख्य परीक्षेपर्यंत जर तुम्ही व्यवस्थित पद्धतीने ह्या सगळ्या संवर्गातले पदक काढले नाही तर काँग्रेस या विद्यार्थ्यांसोबत रस्त्यावर उतरेल आणि मग जे काही आंदोलन होईल त्याची जबाबदारी शिंदे, फडणवीस आणि अजित पवार सरकारची राहील.